जीवावर उदार होऊन आव्हानांनाही आव्हान देणारी आणि समोर येणाऱ्या संकटांना सामोरे जाणारी माणसं प्रेरणादायी इतिहास घडवतात. गडचिरोली जिल्हा म्हणजे नक्षलवाद. अशा नक्षलवादी जिल्ह्यात शासकीय कर्मचारी असो वा अधिकारी, त्यांना गडचिरोलीच्या बदलीची भीती दाखवली जाते. पण स्वतःहून तिथं पोस्टिंग मागणारा, विशेषतः एटापल्ली या अतिसंवेदनशील भागात बदलीचा आग्रह करणारा पोलीस खात्यातला खतरोंका खिलाडी म्हणजे विजयानंद पाटील. विजयानंद पाटील हे फक्त बंदुकीने समस्या सोडवण्याच्या पद्धतीवर विश्वास ठेवत नव्हते. त्यांनी आपल्या बळाचा वापर तिथल्या स्थानिक लोकांच्या समस्या समजून घेण्यासाठी केला. नक्षलवादाच्या मुळाशी गरिबी, शिक्षणाचा अभाव आणि विसंवाद आहेत हे ओळखून त्यांनी लोकांशी संवाद साधला. शासकीय योजनाबाबत जागरूकता केली. तरुणांना शैक्षणिक, व्यावसायिक प्रशिक्षणासाठी प्रोत्साहित केले. शाळेतील मुलावर चांगले संस्कार व्हावे, शिक्षणाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. त्यांना सायकल वाटप असो, त्यात त्यांनी सातत्य ठेवले आणि आदिवासी लोककला, नृत्य, खेळांच्या स्पर्धा असे विविध उपक्रम राबवून लोकांमध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण केलं. तसेच त्यांनी नादुरुस्त आणि उद्ध्वस्त वाचनालय पुन्हा नव्याने उभारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. या कामासाठी त्यांना पोलीस अधीक्षक निलोत्पल साहेब तसेच त्यांचे सहकारी अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक गावकऱ्यांनी सहकार्य केले. बिरसा मुंडा सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन भव्य समारंभ भरवून त्यांनी केले. यावेळी स्थानिक पारंपरिक आदिवासी नृत्य आणि कला सादर करण्यासाठी लोकांनी पुढाकार घेतला. या वाचनालयाच्या उभारणीसाठी अप्पर पोलीस अधीक्षक अभियानचे अनुज तारे यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. वाचनालयाच्या उद्घाटनासाठी व लोकार्पण सोहळ्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, एटापल्लीचे उपविभागीय अधिकारी शुभम गुप्ता, उपविभागीय अधिकारी सुदर्शन राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष म्हणजे या वाचनालयाचे उद्घाटन ज्ञानेश्वर कोवे या सेवानिवृत्त आदर्श शिक्षकाच्या हस्ते करण्यात आले. विजयानंद पाटील यांनी नुसतंच नक्षलवाद्याच्या बंदुकी खाली ठेवल्या नाहीत, तर तिथल्या समाजात संवाद, विश्वास आणि विश विकासाचा विचार रुजवला. त्यांच्या प्रयत्नामुळे या भागात शांतता निर्माण झाली आणि नक्षलवाद कमी झाला. हिंसाचाराने नव्हे तर संवादाने व सहकार्याने समस्यांचे समाधान होऊ शकते हा दृष्टिकोन ठेवून विजयानंद पाटील यांनी बंदुकीच्या जागी पुस्तकांना स्थान दिले.
त्यामुळे संपूर्ण समाजाच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आला. अशी व्यक्ती केवळ पोलीस अधिकारी नसून एक प्रेरणादायी नायक ठरतो. विजयानंद पाटील हे सध्या पुणे येथील चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून प्रामाणिक सेवा बजावत आहेत. त्यांच्या या उदात्त कार्यासाठी असंच म्हणावं लागेल, हिंसेने समस्या सोडवल्या जात नाहीत, तर विचारांच्या क्रांतीने समाज बदलतो. अशा समाजाभिमुख आदर्श निर्माण करणाऱ्या विजयानंद पाटील यांच्या कार्याला आमचा सलाम आहे.